राज्यभरातील सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, 1 जानेवारी आजचे कांद्याचे बाजारभाव काय अपडेट झालेले आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी जर आपण चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून की रोजची रोज कांद्याचे बाजारभाव तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळतील. खूप सारे कांदा उत्पादक शेतकरी मित्र हा व्हिडिओ पाहत आहेत, परंतु अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. तर चला आता बाजारभाव जाणून घेऊयात. तर इथे पाहू शकता, पहिली बाजार समिती लासलगाव या ठिकाणी लाल कांदा आलेला होता. तर 4500 क्विंटलची आवक आलेली होती. तर या ठिकाणी किमान दर 1000 तर कमाल दर 2024 तर सर्वसाधारण दर 1901 रुपये पाहायला मिळालेला आहे. पुढील बाजार समिती पुणे या ठिकाणी लोकल कांदा तर 8052 क्विंटलची आवक, तर किमान दर 8000 रुपये तर कमाल दर 2500, सर्वसाधारण दर 1650 रुपयांचा मिळालेला आहे. पुढील बाजार समिती पुणे मोशी या ठिकाणी 189 क्विंटलची आवक आलेली होती. तर लोकल कांदा किमान दर 700 तर कमाल दर 2500 व सर्वसाधारण दर 1600 पाहायला मिळालेला आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, पुणे या बाजार समितीमध्ये आपल्याला 3 ते 4 दिवसापासून कांद्याची दर जी आहे ती 2500 पर्यंत पाहायला मिळत आहे. तर अजून काही बाजार समित्याचे कांदा बाजारभाव आपल्याकडे येणार आहेत, त्याबाबतचा व्हिडिओ आपल्याला पुढील काही वेळामध्ये पाहायला मिळेल. पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.